मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आचारसंहिता लागू झाली, उमेदवार निश्चित होत राहून राहिले, विविध पक्षाचे उमेदवार निश्चित होत आहेत, तर काही ठिकाणी काही उमेदवारांनी आपला प्रचारसुद्धा सुरू केलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये या पंधरवाड्यामध्ये जवळपास घाटाखाली एक आणि घाटावर एक अशा पद्धतीच्या दोन सभा खुद्द उद्धव ठाकरे यांच्या झाल्या आणि उद्धव ठाकरेच्या दोन्ही सभांची जबाबदारी यावेळेस नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी भेटेल, त्यांना खासदारकीची उमेदवारी मिळेल या अर्थानं नरेंद्र खेडेकर आणि त्यांच्या चाहत्याच्या वतीने या सभांचं आयोजन केले जाते. मग एवढं सर्व होत असताना या दोन्ही सभातून उद्धव ठाकरेंनी आमचा उमेदवार कोण अजूनही कुठेही स्पष्ट केलेलं नाही. आणि दुसरीकडे इकडे समाज माध्यमांवर किंवा इतर खेडेकरांच्या चाहत्याकडून नरेंद्र खेडेकर हेच प्रतापराव जाधव यांचे खरेच प्रतिस्पर्धी अशा पद्धतीच्या चर्चा होताना दिसत आहेत. त्यामुळे निश्चितच या दोन सभामधून उद्धव ठाकरे हे नरेंद्र खेडेकर यांचं नाव घेतील, नामोल्लेख करतील असं वाटते. पण ते का झालं नाही हा सुद्धा एक चिंतनाचा आणि आश्चर्याचा विषय आहे. कारण माझ्या उत्तम माहितीप्रमाणे हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये इतर कुठल्या तरी पक्षाला जाईल, म्हणजे राष्ट्रवादीला जाईल किंवा काँग्रेसलाही जाऊ शकतो. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हा मतदारसंघ यावेळेस जाणार नाही अशी परिस्थिती आणि अशी चर्चासुद्धा जाणकार लोक करताना दिसतात. तर दुसरीकडे मागील महिन्यात चिखली येथे झालेल्या एका सभेमध्ये की जी सभा प्रतापराव जाधवांनी प्रमुख कार्यकर्त्यांचं एक संमेलन म्हणा किंवा एक मोठी सभा चिखली येथे आयोजित केली आणि त्या चिखलीच्या सभेला खुद्द राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांचा इतर फौज फाटा हा ते त्या ठिकाणी होता. आणि त्या ठिकाणी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपला उमेदवार हा तेल लावून तयार आहे आणि एवढे कार्यकर्ते किंवा एवढा समुदाय जर उमेदवाराच्या सोबतीला आहे तर दुसऱ्या उमेदवाराचं डिपॉझिट आजच गोल झालं अशा पद्धतीचं भाकीत चिखलीच्या सभेत केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असं म्हणावं लागेल की एकनाथ शिंदेंनी त्यांचा उमेदवार हा तेल लावून मैदानात तयार ठेवलेला आहे, तर त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून दुसरा कोण उमेदवार आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते नेते हे प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीला वेगवेगळ्या पद्धतीनं आव्हान देत आहेत की यावेळेस आम्हाला भाजपाला उमेदवारी द्यायची आहे किंवा भाजपाचा आमदार खासदार असला पाहिजे, वेगळा उमेदवार असला पाहिजे, प्रतापराव जाधवांच्या ऐवजी दुसरा कोणता उमेदवार असला पाहिजे आणि तो भाजपाचा असला पाहिजे, अशा पद्धतीच्या वावड्यासुद्धा खात्रीलायक ठिकाणी उठताना दिसतात. तर त्यावरच हे असं वाटते किंवा अजूनही एक असं मतप्रवाह आहे की प्रतापराव जाधव यांची उमेदवारी जर कायम ठेवायची असेल तर त्यांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल आणि यालासुद्धा अनेकांनी दुजोरा दिलेला आहे. कदाचित असंही असू शकते की शिंदेंची जरी शिंदेंनी उमेदवार आपला फिट केला असेल तर युतीमध्ये मोदी आणि शहा तसेच फडणवीस यांच्या सूचनेवरून जर झालं तर प्रतापरावांना यावेळेस कमळ चिन्हावर सुद्धा निवडणूक लढवावी लागू शकते. अशा परिस्थितीमध्ये सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नेमका महाविकास आघाडीचा उमेदवार कोण, शिंदेंचा कोण, शिंदेंचा तर ठरलं, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना अजूनही त्या बाबतीची निश्चितता ही दिसत नाही. तर दुसरीकडे काही अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर असतील, शेळके असतील, शेळके ताई असतील, यांनीसुद्धा ठिकठिकाणी आपल्या पद्धतीने सभा आणि संमेलनं आणि कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे नेमकं काय होईल, महाविकास आघाडीच्या अंतर्गत मध्यंतरी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचं नावसुद्धा चर्चेत आलं होतं, तर आता जयश्रीताई खेडेकर यासुद्धा चर्चेत आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अजूनही शिंदेंनी जरी त्यांचा उमेदवार घट्ट केला, पक्का केला असेल तरी त्या उमेदवाराला चिन्ह कोणतं असेल यात बुलढाणा मतदारसंघातील मतदार संभ्रमात आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडी कोणता उमेदवार देईल याची सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये या बुलढाणा जिल्ह्यातल्या मातृतीर्थमध्ये झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या सभातून त्यांनी कुठलाही आपला उमेदवार नाव नि स्पष्ट केलं नसल्यामुळे अजूनही नरेंद्र खेडेकर किंवा प्रतापरावांना विरोध सम समतुल्य असा उमेदवार कोणता असेल हे सुद्धा चिंतेचा विषय आहे. आज रोजी तर प्रतापरावांनी एक मुलाखत देताना सांगितलं की माझ्याशी लढणारा उमेदवार अजून इतर पक्षाजवळ नाहीच, म्हणजे माझ्याशी फाईट किंवा माझा पराभव करणारा उमेदवार अजूनही बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही, अशा पद्धतीचं वर व म्हणजे अशा पद्धतीचं भाषणसुद्धा, संभाषणसुद्धा किंवा अशी मुलाखतसुद्धा त्यांनी वाहिनींना दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत बुलढाणा जिल्ह्याचं किंवा मातृतीर्थ जिल्ह्याचं उमेदवार कोण किंवा उमेदवार कोण असतील, आघाडीत कोण असतील हे सुद्धा अजून निश्चित झालेलं नाही. त्यामुळे ही निश्चितता निश्चितच मतदारांसाठी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळे तातडीने याच्यामध्ये यादी घोषित होत असताना त्यामध्ये बुलढाणा जिल्हा हा महायुतीमध्ये याचा उमेदवार कोण आणि महाविकास आघाडीमध्ये यांचा उमेदवार कोण हे लवकरात लवकर समोर आलं पाहिजे असं बुलढाणा जिल्ह्यातील तमाम मतदारांना वाटते. तुम्हाला काय वाटते मंडळी? मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.